नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ध्यास अकॅडमीमध्ये. आज आपण सर्वात मोठी जी अपडेट आलेली आहे, जी की गट क एक्झाम आणि गट ब ची मुख्य परीक्षेबद्दल MPSC ने आपल्याला नवीन तारखा ज्या आहेत त्या जाहीर केलेल्या आहे आणि त्या एक्झाम केव्हा होणार आहे त्याबद्दल बोलणार आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे की 2025 मध्ये ज्या परीक्षा येणार आहे, राज्यसेवा असो किंवा गट ब किंवा गट क जी कंबाईनची एक्झाम आहे, ज्यामध्ये PSI, STI, ASO, tax assistant, clerk, AMVI, ARTO या सर्व एक्झामची 2025 मध्ये एक्झाम होणार आहे की ते पोस्टपोन होणार आहे की त्या संबंधित सर्व माहिती, कारण की मला खूप मेसेज आलेले आहे, त्याबद्दल मी सर्व सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. बघा, जे अपडेट आली आहे ती काय म्हटलेलं आहे की जे ही एक्झाम आहे गट क ची, म्हणजे महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा, याची तारीख जी आहे ते रविवार दिनांक 1 जून 2025 झालेली आहे. म्हणजे ही एक्झाम केव्हाची होती, ती हे ऍड होती 2024 ची जाहिरात होती ही, जे की 4 मेला आता एक्झाम होणार होती गट क ची. याच्या आधी गट ब ची एक्झाम झालेली आहे जे की 2 फेब्रुवारीला झाली होती. आता ही 4 मे ची एक्झाम जी होती याची डेट बदलून त्यांनी 1 जून 2025 केली आहे. म्हणजे हे 2025 ची जाहिरात नाही आहे, ही 2024 ची जाहिरात होती, ज्याची तारीख आता 1 जून झालेली आहे, जे की 4 मेला होणार होती. ही सर्वात मोठी अपडेट आहे, कारण की त्या दिवशी जे एक्झाम होणार होती 4 मेला, ते एक्झामच्या दिवशी नीटची एक्झाम आलेली आहे आणि नीटच्या एक्झामच्या दिवशी MPSC paper घेऊ शकत नव्हता, एकाच दिवशी 2 पेपर झाले होते, त्यामुळे त्यांनी 1 जून 2025 ही तारीख केलेली आहे पूर्व परीक्षा गट क ची. आणि गट ब जे की ऑलरेडी एक्झाम झालेली आहे त्याची मेन्स जी एक्झाम, मुख्य परीक्षेची एक्झामची तारीख सुद्धा घोषित केल्या, ती एक्झाम दिनांक 29 जून 2025 म्हणजे जून महिन्यामध्ये मेन्सची सुद्धा एक्झाम आहे, पण मेन्सचा अजूनपर्यंत रिझल्ट लागलेला नाही आहे. आन्सर की सेकंड आन्सर की आलेली आहे. मेन्सचा रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला ही तारीख जी आहे 29 जून हे लक्षात ठेवायची, याची मुख्य परीक्षा तुमची होणार आहे. ओके, मग आता यानंतर तुम्ही सर 2025च्या एक्झामचं काय, मला बरेच जण विचारत आहे की AMVI, ARTO किंवा काही एक्झाम येणार आहे का किंवा PSI STI काय आहे. तर बघा, गट ब ची जी एक्झाम आहे जी की 2025 मध्ये होणार आहे ही परीक्षा, याचं जे पूर्ण टाइम टेबल आहे तो आयोगाने दिला आहे. यामध्ये बघा, सहाय्यक कक्ष अधिकारी, ASO, STI, police म्हणजे PSI आणि सब रजिस्ट्रार याची जुलै 2025 ला आपल्याला नोटिफिकेशन येणार आहे. ही एक्झाम 9 नोव्हेंबरला होणार आहे. किती नोव्हेंबरला? 9 नोव्हेंबरला. ही 2025 ची जाहिरात राहणार आहे, 9 नोव्हेंबरला होणार आहे आणि मेन्स याची फेब्रुवारी 2026 मध्ये जाणार आहे. ठीक आहे, हे आपल्याला आधीच माहित आहे. याची बॅच सुद्धा आपण नवीन चालू केलेली आहे आणि मेन्सची एक्झाम बद्दल यांनी अजूनपर्यंत तारखा जाहीर केलेला नाही आहे. म्हणजे 2025 ची ग्रुप बी ची एक्झाम सुद्धा होणार आहे, जे की 9 नोव्हेंबरला होणार. जून जुलैमध्ये याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. जे गट क आहे म्हणजे महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025, याच्यामध्ये एकूण 7 पद आहे. त्यामध्ये सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक AMVI पद आहे किंवा लिपिक टंकलेखक आहे, तांत्रिक सहाय्यक आहे, कर सहाय्यक आहे. याची एक्झामचं नोटिफिकेशन सप्टेंबर 2025 ला येणार आहे, जे की 2025 आहे. म्हणजे ही जी 2024 ची एक्झाम होती याचं हे स्ट्रक्चर होतं, हे 2025 चं आता येणार आहे सप्टेंबर महिन्यामध्ये आणि ही एक्झाम 30 नोव्हेंबरला होणार आहे. म्हणजे गट ब ची आणि गट क ची, गट ब ची एक्झाम किती तारखेला होणार आहे? 9 नोव्हेंबरला आणि गट क ची होणार आहे 30 नोव्हेंबरला. हे झालं आपलं ग्रुप बी बद्दलचं. आणि जे राज्यसेवेची एक्झाम आहे ज्यामध्ये 35 संवर्ग येतात आणि त्यानंतर मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि सिव्हिलचे एक्झाम किंवा वनसेवा आणि अन्न आणि औषध <clears throat> प्रशासकीय एक्झाम, त्याच्यामध्ये ARTO ची पण यावर्षी एक्झाम येणार आहे. ठीक आहे, याचे पद निघणार आहे, त्याबद्दल मी सर्व नोटिफिकेशन टाकलाय. तर ही एक्झाम जी आहे ही सुद्धा एक्झाम होणार आहे. याचं नोटिफिकेशन जे आहे, आपली एक्झाम जे आहे ते 28 सप्टेंबर 2025 ला होणार आहे. ठीक आहे, 28 सप्टेंबर 2025 ला होणार आहे. जानेवारी 2026 नंतर याचं मेन्स होणार. तर आपल्याला पहिले फोकस पूर्व परीक्षेवर करायचा आहे. तर याची सुद्धा आपली जी बॅच आहे ती स्टार्ट झालेली आहे, कारण की या बॅचमध्ये सुद्धा बरेच विद्यार्थी तयारी करत आहे. कारण की आत्ताच राज्यसेवेचा प्रीचा कट ऑफ लागलाय, 117 वर कट ऑफ गेलेला आहे. कारण की एक्झाम पॅटर्नचा यावर्षीचा पेपर सोपा होता, एक्झाम पॅटर्न थोडं आता चेंज झालेला आहे, त्यामुळे त्यांनी सोपा पेपर काढला होता. आणि आता इथून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न चालू होणार आहे राज्यसेवेचं, त्याचं मी स्ट्रक्चर पूर्ण आपल्या युट्यूब चॅनलवर टाकलेलं आहे, तर ते तुम्ही बघू शकता. आता आपण काय केलेलं आहे, आता ही जी एक्झाम 1 जूनला चालू होणार आहे, जे 1 जूनला पेपर होणार आहे गटकात, त्याची आपण टेस्ट सिरीज जी आहे ती लॉन्च केलेली आहे. येणाऱ्या रविवारला म्हणजे 16 मार्च पासून आपला पहिला पेपर चालू होणार आहे. त्याची आपण हे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये आहे. आपल्या ॲपला तुम्ही जाऊ शकता, तिथून तुम्ही परचेस करू शकता. याचा ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पेपर होणार, स्पष्टीकरणासह हा पेपर होणार आहे, डिटेलमध्ये आपण सर्व घेणार आहे. तुम्हाला काही त्याच्यामध्ये कन्फ्युजन असेल तर मला कॉल करा, कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगेल संयुक्त गट पूर्व परीक्षेचा. आणि जे आपण राज्यसेवेची बॅच आहे ही न्यू बॅच चालू केलेली आहे, यामध्ये MPSC राज्यसेवा, ARTO, food administration, forest exam या सर्वांचं पूर्व परीक्षेची बॅच चालू केलेली आहे. इन डेप्थमध्ये आपण हे पाहत आहे. आता येणाऱ्या 28 सप्टेंबरला याची पूर्व परीक्षा होणार आहे. तर 2024 ची जाहिरात होती जी होती आणि 2025च्या नवीन जाहिरात येणार आहे. बरेच जणांचं कन्फ्युजन होतं की सर एक्झाम कशा असतात, काय काय झालेलं आहे, 2025 मध्ये जाहिरात येणार की नाही येणार. तर 2025 ची जाहिरात 100% येणार आहे. या 2024च्या एक्झाम पोस्टपोन झालेल्या होत्या, त्या एक्झाम बद्दलची हे सर्व नोटिफिकेशन MPSC ने टाकलं होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा.